चला तर मंडळी, भरपूर भाज्या घालून आहे ना मस्त असा मसाले भात बनवूया. तर तुम्ही म्हणाल की ताई आम्ही सुद्धा मसाले भात बनवतो, पण तुम्हाला सांगते माझ्या या पद्धतीने तुम्ही एकदा जरी मसाले भात बनवला ना तर तुमचं पोट भरेन पण मन भरणार नाही, इतका भारी हा मसाले भात होतो. कसा बनवायचा ते तुम्हाला सांगणारच आहे. तर तुम्हाला इथे एक गोष्ट सांगते की आपण हा मसाले भात अतिशय कमी मसाल्यामध्ये बनवतोय, पण यासाठी आपण एकदम स्पेशल हा मसाला बनवतोय. तो कसा बनवायचा ते पहा. त्यासाठी इथं लोखंडी कढईमध्ये ना दोन चमचे धणे घातलेले आहेत. त्यानंतर इथं अगदी दोन छोटे छोटे मी दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत. त्यानंतर दोन तीन तेजपानं घातले, काही लवंग, मिरी, त्यासोबतच जिरं घातलेलं आहे. अगदी आपले बेसिक खडे मसाले जे असतात ना ते सगळे मसाले इथे घालायचे आहे. इथे एखादी हिरवी विलायची जरी घातली ना तरीसुद्धा चालणार आहे, पण माझ्याकडे नव्हती, मी नाही घातली. आता हे ना आपल्याला खूप जास्त भाजायचं नाही, हलकं भाजायचं. यामधून थोडासा सुगंध यायला लागला लगेच गॅस बंद करायचा. खूप जास्त भाजलं ना तर मग थोडासा मग मसाल्याचा जो फ्लेवर आहे ना तो कमी होतो, त्यामुळं खूप कमी याला भाजायचं. थोडंसं थंड करून आहे ना मिक्सरच्या भांड्यामधून बारीक याची पावडर तयार करून घ्यायची. अहो यापुढे ना पॅकेटचा बिर्याणीचा मसालासुद्धा फेल होतो, इतका भारी हा मसाला तयार होतो.
हा मसाला ना एखाद्या छोट्याशा
अशा बरणीमध्ये जर भरून ठेवला ना तर जेव्हा केव्हा तुम्हाला मसाले भात खाण्याची इच्छा असेल ना त्यावेळेस तुम्ही सहज मसाले भात बनवू शकता. आता इथे मी थोडासाच मसाला म्हणजे मसाला बनवला होता, त्यामुळे इथं मी एका छोट्या वाटीमध्ये हा मसाला काढून घेणार आहे आणि यामध्येच आपल्याला हिरवं वाटण तयार करायचे. बघा काय मस्त तयार झाला आहे ना हा मसाला. तुम्हाला जर मसाला आवडला ना तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा बनवून ठेवू शकता. आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये ना चार पाच हिरव्या मिरच्या, काही लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर थोडंसं आलं आणि भरपूर सारी कोथिंबीर घालून आहे ना मस्त याचं वाटण तयार करायचं. बरं, वाटण करत असताना इथं मी अजिबात पाणी घातलं नव्हतं. तुम्ही थोडंसं पाणी घालून जरी वाटण तयार केलं ना तरीसुद्धा चालणार आहे. पण वाटण तयार करत असताना ना पाणी न घालता जर वाटण तयार केलं ना तरी हे खूप लवकर परतलं जातं, त्यामुळे इथे मी पाणी न घालताच वाटण तयार केलं. तर इथं कुकर ठेवलेलं आहे, कुकरमध्ये दोन चमचे तेल घातलं, सुरुवातीला मोहरी घातली, त्यानंतर जिरं घातलं, त्यानंतर मूठभर शेंगदाणे आणि एक चार पाच काजूचे तुकडे करून यामध्ये घातले. त्यानंतर पातळ चिरलेला एक कांदा यामध्ये घातला. छान असं याला परतून घ्यायचं. कांदा हलकासा मऊ झाला की सुरुवातीला जे आपण तयार हिरवं वाटण तयार केलं ना ते वाटण यामध्ये घालायचं आणि छान असं याला परतून घ्यायचं. हे बघा छान परतलं की यामध्ये टॅमॅटो घालायचा. त्यानंतर स्वच्छ धुतलेले मटार यामध्ये घातलेले आहेत. पुन्हा एकदा याला छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण ज्या भाज्या चिरून ठेवल्या होत्या त्या सगळ्या भाज्यामध्ये घालायच्या. तर इथं मी अर्धी शिमला मिरची, त्यानंतर थोडंसं गाजर, एक बटाटा आणि थोडासा फ्लावर स्वच्छ धुवून बारीक चिरून यामध्ये घातलेला आहे. इथं सगळ्या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीच्या घालू शकता. बरं, काहीच भाज्या नसल्या फक्त मटार आणि बटाटा जरी घातला ना तरीसुद्धा चालणार आहे. सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं.
यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. त्यानंतर थोडीशी हळद घातलेली आहे. त्यानंतर आपण तयार केलेला मसाला यामध्ये घालायचा. तर दोन चमचे मसाला इथं मी घातला होता, चमचा छोटासा आहे. पुन्हा याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आता इथं तुम्हाला बाहेरचे कोणतेच मसाले घालण्याची गरज नाही, या मसाल्यामध्येच हा मसाले भात खूप जास्त भारी होतो. सगळं आता एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आपण ज्या पातेल्याने एक पातेलं तांदूळ घेतलेला आहे ना त्याच पातेल्याने बरोबर दोन पातेले इथे मी पाणी घातलेलं आहे. हे जे छोटंसं पातेलं आहे ना हे खूप मोठं नाही, लहान आहे. आता बरोबर पाणी मी घातलेलं आहे. एवढं पाणी आपल्याला भातासाठी अगदी बरोबर आहे. यामध्ये आपला भात व्यवस्थित शिजला जातो आणि खूप असा मऊसूद राहतो. छान याला दणकून वाफ काढून म्हणजे उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर स्वच्छ धुतलेला तांदूळ घालायचा. हे बघा, तुम्ही इथं बासमती तांदूळ जरी वापरला ना तरीसुद्धा चालणार आहे. मी मी रोजच्या वापरातला जो तांदूळ आहे ना तोच तांदूळ इथे वापरलेला आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घातली. पुन्हा एकदा याला मिक्स करून घेतलं आणि कुकरचं झाकण लावून आहे ना आपल्याला याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर तीन शिट्ट्या कशा करायच्या ते सांगते. आता आपण पाणी छान उकळून घेतलेलं आहे, त्यामुळे शिट्ट्या खूप पटपट होतात. पहिल्या शिट्ट्या म्हणजे दोन शिट्ट्या आपल्याला मोठ्या गॅसवर करायच्या आणि शेवटची जी शिट्टी आहे तिसरी ती गॅस बारीक करून आपल्याला शिट्टी करून घ्यायची आहे. जर तुम्ही पाणी कमी घातलं तर दोन शिट्ट्यामध्ये सुद्धा छान भात होतो, पण भात थंड झाल्याच्या नंतर तो भात कडक होतो. हे बघा, अतिशय मोकळा मोकळा पण तरीसुद्धा खूप मऊ लुसलुशीत आणि खूप चविष्ट असा हा मसाले भात तयार होतो. रंग बघा काय सुरेख आलेला आहे आणि भरपूर भाज्या घातल्यामुळे ना चव तर इतकी छान आली होती ना मंडळी, खूप जास्त भारी हा भात झाला होता. त्यामुळे हा भात तुम्ही एकदा जरूर ट्राय करा. तुम्हाला कसा वाटला ना ते मला कमेंट करून जरूर सांगा. आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हालासुद्धा मसाले भात किंवा खिचडी भाताचे प्रकार खूप जास्त आवडत असेल किंवा तुमच्या रिलेशनमध्ये कोणाला खिचडी भात मसाले भात खूप जास्त आवडत असेल ना तर त्यांना ही रेसिपी जरूर शेअर करा. बघा काय छान दिसतोय. अगदी कोणत्या एखाद्या फंक्शनसाठी जरी हा मसाले भात जरी ठेवला ना तरीसुद्धा खूप आवडीने खाल्ला जाईल, इतका छान हा मसाले भात तयार झाला होता. सोबत लोणचं, पापड, आणखी काय पाहिजे मंडळी. तुम्ही आजची ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर चला आम्ही आज हा मसाले भात एन्जॉय करतो. तुम्ही आजची आपली ही रेसिपी ट्राय करा, कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.